भारतामध्ये जेवढ्या काही आत्महत्या होतात त्या आत्महत्येचं विश्लेषण करत असताना विश्लेषक मात्र कुठे ना कुठे याला एक वेगळी दिशा देत असतात. nandedमध्ये सध्या एक आत्महत्या झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याच्या मुलाने मोबाईल मागितला, परंतु शेतकरी तो मोबाईल घेऊन देऊ शकला नाही आणि म्हणून त्या मुलाने आत्महत्या केली आणि मग मुलाने आत्महत्या केलेली बघून त्याच दोरखंडाने त्याच्या बापाने देखील आत्महत्या केली. याचं विश्लेषण मागच्या 4 दिवसापासून मी वाचतो आहे की शेतकऱ्याने मुलाला मोबाईल घेऊन देऊ शकला नाही आणि म्हणून मुलाने आत्महत्या केली आणि हे बघू शकला नाही म्हणून त्याच्या बापाने देखील आत्महत्या केली. प्रकरण nandedमधलं आहे. nandedमधल्या या शेतकऱ्याचा मुलगा उदगीरमध्ये शिकायला होता आणि उदगीरमध्ये शिकायला असल्यामुळे त्याला थोडंसं अभ्यासासाठी मोबाईल हवा होता, परंतु त्याच्या वडिलांनी त्याला मोबाईल घेऊन दिला नाही किंवा ते घेऊन देऊ शकले नाहीत आणि म्हणून त्याच्या मुलाने आत्महत्या केली आणि मग मुलाने आत्महत्या केलेली बघून शेतकऱ्याने देखील आत्महत्या केली. आणि याचं विश्लेषण प्रचंड वेगळ्या पद्धतीनं आपल्या समाज माध्यमांमध्ये आणि प्रसार माध्यमांमध्ये यायला लागलं. मला हे सगळं वाचल्यानंतर विल्फ्रेड पॅरिटो नावाच्या एका विचारवंताचा, समाजशास्त्रज्ञाचा सिद्धांत आठवला आणि मी त्या आत्महत्येचं विश्लेषण एका वेगळ्या पद्धतीनं करायला लागलो. आज दैनिक लोकमतमध्ये हेरंब कुलकर्णी नावाच्या एका शिक्षकाने याच आत्महत्येचं विश्लेषण केलेलं आहे की आत्महत्या केवळ मोबाईलमुळे झालेली नाही, तर याच्या पाठीमागे समाज कारणीभूत आहे किंवा समाजामधल्या ज्या काही घटना घडत आहेत त्या सगळ्या कारणीभूत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता विल्फ्रेड पॅरिटो काय म्हणतो आहे हे आपण बघूया. विल्फ्रेड पॅरिटो म्हणतो की समाजामध्ये होणाऱ्या प्रत्येक आत्महत्येच्या पाठीमागे समाज कारण असतो, म्हणजे समाज हा त्याला कारणीभूत असतो. कुठे ना कुठे तुम्ही जर विवाहितेची आत्महत्या घेतली तर त्याच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो, किंवा एखाद्या महिलेनं आत्महत्या केली असेल त्याच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो, एखाद्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली तर त्याच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो, एखाद्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली तर त्याच्या पाठीमागे देखील समाज असतो. आणि म्हणून या सगळ्या आत्महत्यांच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो असं विल्फ्रेड पॅरिटो या समाजशास्त्रज्ञाला वाटतं. आणि म्हणूनच त्याने त्याच्या आत्महत्येच्या सिद्धांतामध्ये या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण केलेलं आहे की कशा पद्धतीनं प्रत्येक आत्महत्येच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो याचं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. परंतु याच्या थोडंसं पुढे जाऊन आपण थोडा विचार करूया की खरोखरच या प्रत्येक आत्महत्येच्या पाठीमागे समाज कारणीभूत असतो का, किंवा याचं काही वेगळं विश्लेषण आपल्याला करता येऊ शकतं का. माझ्या दृष्टिकोनातून ही आत्महत्या जी आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या आत्महत्या आहेत या आत्महत्याला आपल्याला समाजाला कारणीभूत धरता येत नाही किंवा त्यांच्याकडे असलेल्या गरिबीला देखील कारणीभूत धरता येत नाही, तर याला कारण आहे ते म्हणजे आर्थिक विषमतेचं. स्वातंत्र्य जेव्हा मिळालं त्यावेळेस भारतासमोर जे काही मोजकी आव्हानं होते त्यातला एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे आर्थिक विषमता हे होतं. आणि म्हणूनच संविधान सभेसमोर देखील हा प्रश्न होता की आपल्याला आर्थिक समता कशा पद्धतीनं प्रस्थापित करता येईल याचा विचार भविष्यामध्ये करावा लागेल, अन्यथा अशा गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागेल. आज आर्थिक विषमतेचं सगळ्यात मोठं आव्हान आपल्या समोर आहे. स्वातंत्र्य मिळालं, राज्यघटना तयार झाली आणि राज्यघटनेच्या अनुषंगाने बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील सांगितलं की तुम्हाला आर्थिक विषमता दीर्घकाळ चालवू शकणार नाही किंवा तुम्हाला टिकून ठेवता येणार नाही, तिच्यावरती तुम्हाला तोडगा काढावा लागेल आणि तुम्हाला आर्थिक समता प्रस्थापित करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतील. जर तुम्ही आर्थिक समता प्रस्थापित करू शकला नाही तर अशा प्रकारच्या आव्हानांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. एका बाजूला आर्थिक संपन्न असलेले लोक असतील आणि दुसऱ्या बाजूला आर्थिक दृष्टिकोनातून दारिद्र्य असलेले लोक असतील आणि याच्यामध्ये तुम्हाला मोठी तफावत दिसेल आणि या दोघांमधला संघर्ष तर सातत्याने सुरूच राहील, परंतु ज्या लोकांना आर्थिक समता मिळालेली नाही त्या लोकांचं सगळ्यात मोठं आव्हान तुमच्यासमोर उभं असेल. आज तेच भारतामध्ये घडतं आहे, परंतु याचं विश्लेषण मात्र कोणी करत नाही. त्या मुलाने मोबाईलसाठी आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. त्याचं कारण मोबाईल सांगितला जातो आहे किंवा मुलांना आजकालच्या मोबाईलशिवाय करमत नाही, मुलं आत्महत्या करायला लागली असं देखील सांगितलं जात आहे. हेरंब कुलकर्णी यांनी याचं विश्लेषण करत असताना सांगितलेलं आहे की त्या शेतकऱ्याकडे 2 एकर जमीन आहे आणि 4,20,000 कर्ज त्याच्यावरती आहे. या कर्जाच्या पाठीमागे आर्थिक विषमता आहे, हे आपण याचं विश्लेषण केलं पाहिजे. ही आर्थिक विषमता का आली, आर्थिक दारिद्र्य का आलं, हे त्या शेतकऱ्याच्या या खोलामध्ये जाऊन आपण याचं विश्लेषण केलं पाहिजे की नेमकं आर्थिक विषमतेचं कारण काय आहे. आज भारतामध्ये 80 कोटी लोकांना मोफत धान्य द्यावं लागतंय, अन्न द्यावं लागतंय, याचा अर्थ प्रचंड मोठ्या आर्थिक दारिद्र्यामध्ये आपण आहोत हे लक्षात घ्या. 1,500साठी आपण आपलं मौल्यवान मत विकतो आहे, याचा अर्थ आपण प्रचंड आर्थिक दारिद्र्यामध्ये आहोत हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच आपल्याला या प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करत असताना आर्थिक विषमतेला नाकारून चालणार नाही, आर्थिक विषमतेचंच विश्लेषण करावं लागेल. आणि आर्थिक विषमतेचं कारण म्हणजे आमचं 75 वर्षामधलं राजकीय जे काही सरकार आहे किंवा जे काही राजकारण आहे ते अयशस्वी ठरलेलं आहे हे लक्षात घ्या. राजकीय व्यवस्था ज्या लोकांच्या हातामध्ये आपण दिलेली आहे ते लोक या आर्थिक समता प्रस्थापित करू शकले नाहीत आणि म्हणून हे सगळ्यात मोठं अपयश आपलं आहे हे लक्षात घ्या. परंतु याचं विश्लेषण मात्र कोणीही करत नाही. मागच्या 4-5 दिवसामधल्या सगळ्या बातम्या जर काढून बघितल्या तर मोबाईलसाठी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आणि त्याच्या वडिलांनी पुन्हा त्याच दोरखंडाने आत्महत्या केली असं सांगितलं जाते, परंतु त्यांच्या आर्थिक विषमतेचं मात्र विश्लेषण कोणी करत नाहीये की ही आर्थिक विषमता का आली. 2 एकरमध्ये जे काही धान्य त्यांनी पिकवलेलं होतं त्या धान्याला सरकारने योग्य भाव दिला असता तर कदाचित त्याची आर्थिक विषमतेची दरी कमी झाली असती. जर त्याच्या मुलाला सरकारने मोफत शिक्षणाची व्यवस्था केली असती तर त्याच्या आर्थिक विषमतेची दरी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाली असती. जर त्या शेतकऱ्याला लागलेल्या आरोग्याच्या सुविधा असत्या त्या सरकारने दिल्या असत्या तर त्याची आर्थिक विषमतेची दरी थोडीफार कमी झाली असती. जर त्याला फूड सिक्युरिटी दिली गेली असती तर त्याची आर्थिक विषमतेची दरी थोडीफार कमी झाली असती. आणि त्याचं जे काही कर्ज आहे ते कर्ज माफ करण्यासाठी तुम्हाला जर एखाद्या मोठ्या बिझनेसमॅन व्यक्तीला ज्यांनी कर्ज घेऊन हा देश सोडून पळून गेलेले आहेत त्याचं कर्ज तुम्ही माफ न करता जर या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं असतं तर त्याची आत्महत्या झाली नसती. आणि म्हणून मी याच्यासाठी याचं विश्लेषण करतो आहे की आपण पळवाटा काढतोय आणि सरकारला देखील याच्यामधून बाजूला ठेवतोय. आणि म्हणून कुठल्याच वर्तमानपत्राने हे छापलं नाही की आर्थिक विषमतेमुळं ही आत्महत्या झालेली आहे, मोबाईलमुळं झालेली नाही, तर ही आत्महत्या थेट आर्थिक विषमतेमुळे झालेली आहे. कारण त्याच्या बरोबरीच्या सगळ्या मुलांना मोबाईल आहेत, त्याला मोबाईल नाही, कारण त्याला मोबाईल नाही याचं कारण तो गरीब आहे. आणि म्हणून त्याची गरिबी, त्याच्याकडे असलेली आर्थिक विषमता, तो ज्या वर्गामध्ये शिकतोय त्या वर्गामधल्या मुलांकडे मोबाईल आहे, याच्याकडे नाही. अर्थात तिथे देखील एक आर्थिक विषमतेची दरी त्या वर्गामध्ये निर्माण झालेली आहे आणि तो पोरगा तो सहन करू शकला नाही. आणि म्हणून आर्थिक विषमतेचं विश्लेषण मात्र कोणीही करायला तयार नाही. आणि म्हणून आपण आर्थिक विषमतेला जे काही लोक कारणीभूत आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्याही वर्तमानपत्राने असं मथळा दिलेला नाही किंवा असं हेडिंग दिलेलं नाही की आर्थिक विषमतेमुळे एका विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे. मोबाईलमुळे आत्महत्या केली हे सांगितलं जाते, पण मोबाईलच्या पाठीमागं असलेले जे काही बॅकग्राऊंड आहे, जो काही इतिहास आहे तो मात्र सांगितला जात नाही. आणि म्हणून कुठे ना कुठे आपण विश्लेषण करण्यामध्ये कमी पडतोय किंवा आपण विश्लेषण करत असताना चुकीचं विश्लेषण करतोय किंवा आपल्याला ज्या लोकांनी या आर्थिक विषमतेची दरी कायम ठेवलेली आहे त्या लोकांना आपल्याला कुठे ना कुठे बायपास करायचं आहे, म्हणून आपण अशा प्रकारचं विश्लेषण करतो आहे. आणि म्हणून विल्फ्रेड पॅरेटोचा सिद्धांत आपण एकदा नक्की वाचला पाहिजे की नेमकं त्याने आत्महत्येचं कारण काय सांगितलेलं आहे. आत्महत्येचं कारण मोबाईल वगैरे अशा गोष्टी असू शकत नाहीत, तर त्याने जे काही आत्महत्येचं कारण सांगितलं त्याच्या पाठीमागे समाज असतो आणि समाज नेमका काय विचार करतो याचं विश्लेषण विल्फ्रेड पॅरेटोने केलेलं आहे. आणि त्या समाजाच्या विचार करण्याच्या प्रवृत्तीमधून लोक आत्महत्या करत असतात. आज परिस्थिती तीच आहे की जर एखाद्या वर्गामध्ये 20 विद्यार्थी असतील आणि त्यातल्या 19 विद्यार्थ्यांकडे मोबाईल असेल आणि एका विद्यार्थ्याकडे मोबाईल नसेल तर त्याला तिथे कुठे ना कुठे आपण आर्थिक दृष्टिकोनातून विषम आहोत ही भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याच दृष्टिकोनातून 19 पोरं विचार करत असतात. आणि म्हणून त्याची जी काही एकाची परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्यासाठी मागच्या 75 वर्षामध्ये आपल्याला सरकारनं जे काम करायला पाहिजे होतं ते केलेलं पाहायला मिळत नाही. आणि म्हणून nanded मध्ये झालेल्या आत्महत्येचं कारण मोबाईल नाही आहे, nanded मध्ये झालेल्या आत्महत्येचं कारण समाज देखील नाही आहे, पण nanded मध्ये आत्महत्या झालेल्याचं कारण ही आर्थिक विषमता आहे. आणि याच आर्थिक विषमतेवरती मागच्या 75 वर्षामध्ये आपल्याला काम करायचं होतं पण ते केलं नाही आणि म्हणून आर्थिक विषमतेची दरी सातत्याने वाढत चाललेली आहे. आणि म्हणूनच याच आर्थिक विषम असलेल्या लोकांना 1,500 रुपये देऊन सरकार स्थापन केलं जाते, परंतु त्यांची गरिबी मात्र दूर केली जात नाही आणि म्हणूनच अशा प्रकारच्या आत्महत्या होत आहेत. याच्यासाठी एकच कारण आहे, ते म्हणजे आर्थिक विषमता. तुम्हाला नेमकं या सगळ्या वाचलेल्या बातम्याबद्दल आणि या शेतकऱ्याने आणि त्याच्या मुलाने केलेल्या आत्महत्येच्या पाठीमागे नेमकं काय कारण असू शकतं हे तुम्हाला काय वाटतं, तुमचं विश्लेषण नेमकं काय आहे ते देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.